आसनगाव जिजाऊचे कार्यकर्ते भाजपात दाखल. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते भाजप प्रवेश. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भाजप शहापूर तालुकाध्यक्ष भास्कर जाधव व भाजपा शहापूर तालुका दक्षिण मंडळ अध्यक्ष दीपक बोंबे यांच्या प्रयत्नाने जिजाऊ संघटनेचे आसनगाव येथील अविनाश चंदे, संतोष चंदे, वेदांत चौधरी, सचिन चंदे, अरुण चंदे, विकास वर्मा यांच्यासह जिजाऊ संघटनेच्या कार्यकर्त्यांनी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी मदन चंदे, सतीश सापले, मॅक चंदे, सुनील चंदे, निखिल चंदे, राजेश पाटील, हेमंत निचिते, गोपाल खंडागळे, राजेश पवार, शरद वेखंडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
तालुक्यातील आसनगाव विभागातील जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष अविनाश चंदे यांच्या नेतृत्वाखाली प्रमुख कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. भास्कर जाधव असेल, मॅक असेल, सुनील चंदे असेल, पांडुरंग बरोरा, सुभाष हरळ, दीपक बोंबे, मदन चंदे या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज अविनाश चंदे यांनी जिजाऊ संघटनेतनं भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. निश्चितपणाने त्यांच्या येण्यामुळे भारतीय जनता पक्षाची ताकद ही आसनगाव गटामध्ये वाढलेली आहे. मी भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचं स्वागत करतो.